चला मुलांना, सुरू करूया आज आपण सराव संच क्रमांक 35, जो की आधारित आहे आपलं प्रकरण जे आहे बँक आणि सरळ व्याज याच्यावर आधारित. याच्यामधले चारही प्रश्न आज आपण सोडवून घेऊया. बघा, पहिला प्रश्न, दसा दशे 10 दराने म्हणजेच दर साल दर शेकडा 10 दराने 6,000 रुपयाचे एका वर्षाचे व्याज किती? हा पहिला प्रश्न आहे. पहिला प्रश्न आपण सोडवूया. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं आपल्याला पुस्तकात दिलेलं आहे उदाहरण सोडवून त्या पद्धतीनं आपल्याला सोडवायचं नाही आहे. तर याचं एक सूत्र आपण लक्षात ठेवायचं आहे, सरळ व्याज काढायचं नेहमी, जे आपल्याला कायमस्वरूपी कामात पडणार आहे. मग सूत्र काय आहे आपलं? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिला दर गुणिले वर्ष किंवा कालावधी आणि भागिले 100 असं आपलं सूत्र लक्षात ठेवायचं आहे. हे आपल्याला शॉर्टकट पद्धतीनं पण सोडवता येते, ते मी तुम्हाला या उदाहरणाच्या शेवटी सांगतो नंतर शॉर्टकट कसं सोडवायचं ते. परंतु आपल्याला शिकत असताना गणितामध्ये स्टेपलासुद्धा मार्क असतात 10वी 12वीपर्यंत, म्हणून आपण स्टेप बाय स्टेप गणित सोडवूया. कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपल्याला स्टेपशी काही घेणं देणं नसते, आपल्याला डायरेक्ट उत्तर हवं असते म्हणून. परंतु डायरेक्ट उत्तर येण्यासाठी सुद्धा आपल्याला स्टेप माहीत असतात, तेव्हाच आपण शेवटी डायरेक्ट उत्तर काढू शकतो. चला हे उदाहरण आपण सोडवूया. बघा, आपलं उदाहरण काय होतं पहिलं, दरसाल दर शेकडा 10 दराने 6,000 रुपयाचे. बघा या ठिकाणी मुद्दल जी आहे ती 6,000 रुपये, किती आहे 6,000, आणि दर आहे 10% आणि एका वर्षाचे म्हणजे एका वर्षाच्या कालावधीसाठी. चला आपण त्याच्यामध्ये किंमत टाकूया. मुद्दल आहे 6,000 रुपये, दर 10% आणि वर्ष आहे 1 भागिले 100. बघा कसं सोडवायचं आपल्याला माहीत आहे. शून्य कट होतील हे दोन शून्यासोबत, बरोबर. आता राहिले किती, 60 गुणिले 10, 60 गुणिले 10 किती होता, 6 1 6 म्हणजेच 600 रुपये. बघा हे एक शून्य आणि हे एक शून्य या ठिकाणी येईल 600 रुपये. हे झालं आपलं उत्तर. म्हणजे एका वर्षाचं सरळ व्याज किती मिळणार आहे तर 600 रुपये आपल्याला मिळणार आहे. आता शॉर्टकट कसं काढायचं बघा, या ठिकाणी मुद्दल किती आहे 6,000 रुपये आणि दर किती आहे? 10%. किती आहे दर? 10%. आता कोणत्याही संख्येचे जेव्हा आपण 10% काढत असतो आणि त्या संख्येच्या शेवटी जर शून्य असेल तर 10% काढताना फक्त काय करायचं, त्या संख्येवरचा एक शून्य कट करायचा. जेव्हा आपण कोणत्याही संख्येचे 10% आपण काढत असतो तेव्हा जर आपण एक शून्य कट केला तर आपल्याला डायरेक्ट उत्तर मिळते. बघा, 600 रुपये. आपलं जे उत्तर आलं आहे 600 रुपये, तेच उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळते. परंतु आपल्याला या पद्धतीनं सोडवायचं आहे पेपरमध्ये सोडवताना, कारण आपल्याला स्टेपला मार्क असतात गणितामध्ये. ठीक आहे, चला पुढचं गणित पाहूया आपण. बघा, दुसरं गणित आहे. <clears throat> महेशने 8,650 रुपये दरसाल दर शेकडा 6 दराने एक वर्षासाठी बँकेत ठेवले, तर एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील? बघा, या ठिकाणी व्याज नाही विचारले आपल्याला, तर एकूण रुपये विचारले. बघा, हे थोडंसं एक स्टेप आपल्याला या ठिकाणी शिल्लक करावी लागणार आहे. सोडवूया आपण लगेच. नवीन बोर्ड घेऊया. बघा, तेच आपण सूत्र लक्षात आहे आपल्याला, मुद्दल गुन्हेला दर गुन्हेला वर्ष. मुद्दल आहे आपली 8,650. बघून घेऊया आपण एकदा, 8,650 आणि दर आहे 6%. बघा, 8,650 गुणिले दर किती आहे? 6%. वर्ष किती आहे? 1 आणि भागेला 100. हे आपण लक्षात ठेवायचं नेहमी. बघा, हा शून्य कट होईल या शून्यासोबत, खाली 10 राहिले आणि वरती 865 गुणिले 6. चला अगोदर आपण आता गुणाकार करून घेऊया. या ठिकाणी 865 गुणिले 6 हा गुणाकार करून घेऊया आपण. 6 पंच 30, हातचे आले 3, 6 6 36 आणि 3 39, 39चे 9, हातचे आले परत 3, 8 सक 48, 48 आणि 3 51. बघा, ही जी वरची संख्या आहे याचा गुणाकार किती आला? 5190, बरोबर. म्हणजे या ठिकाणी बघा, वरची जी संख्या आहे त्यांचा गुणाकार आला 5190 आणि खाली हे किती राहिले होते आपले? 10, भागाकारामध्ये 10 राहिले होते. बघा, आता सोपं झालं आपलं गणित. परत हे शून्य कट होईल या शून्यासोबत, म्हणजे आपलं उत्तर जे आलं ते किती आलं? 519 रुपये एका वर्षाचं व्याज. हे काय झालं? व्याज झालं आहे फक्त, बरोबर. परंतु आपल्याला प्रश्न काय विचारला आहे की एक वर्षानंतर महेशला एकूण किती रुपये मिळतील. आता जेव्हा आपल्याला एकूण रुपये विचारलेले असतात तेव्हा आपल्याला ही जी मुद्दल असते याच्यामध्ये जे व्याज आपलं आलेलं आहे ते व्याज आपल्याला याच्यामध्ये प्लस करावं लागते, ॲड करावं लागते. चला बघूया आपण. बघा खाली आपलं जे एकूण रक्कम या ठिकाणी काढूया आपण ना. एकूण रक्कम मुद्दल किती होती आपली? 8,650 अधिक व्याज किती आलेलं आहे? 519, बरोबर. आता ही आपल्याला बेरीज करायची. बघा 0 9 9 5 आणि 1 6, 6 आणि 5 11, हातचा परत 1 दिला, 8 आणि 1 9. म्हणजे टोटल रक्कम जे होईल जी महेशला परत मिळणार आहे ती किती आहे? 9,169 रुपये. किती आहे? 9,169 रुपये. बघा व्याज मिळालं होतं 519 रुपये आणि आपली मुद्दल जी होती 8,650 ते आपण त्याच्यामध्ये प्लस केली. ठीक आहे, चला पुढचं गणित पाहूया आपण. तिसरं गणित बघा. अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतले. व्याजाचा दर दरसाल 12% असल्यास एका वर्षानंतर त्यांना बँकेस किती रुपये परत करावे लागतील? बघा या ठिकाणी सुद्धा आपल्याला व्याज काढून ते मुद्दलमध्ये प्लस करावं लागणार आहे, कारण या ठिकाणी एकूण रक्कम आपल्याला विचारलेली आहे. फक्त व्याज नाही विचारलं तर एकूण रक्कम विचारलेली आहे. चला सोडवूया आपण परत त्याच पद्धतीने. मुद्दल किती आहे आपली? 25,000. 25,000 रुपये मुद्दल आहे. गुणिले दर किती आहे? 12%. किती दर आहे? 12%. आणि एक वर्षाचा कालावधी आहे. 12 गुणिले 1, मुद्दल गुणिले दर गुणिले वर्ष, आणि भागाकारात आपण 100 घेत असतो नेहमी. बघा सोडवूया आपण. 0 या दोन शून्यासोबत कट होतील. किती राहिले मग आता? 250 गुणिले 12 गुणिले 1. बघा हा गुणाकार आपल्याला सोडवायचा आहे. 250 गुणिले 12 करूया आपण या ठिकाणी. 12 0 0, 12 पंच 60, 60 0, हातचे आले 6, 12 दोन्ही 24, 24 आणि 6 30. बघा वरचा गुणाकार किती आला आपला? 3,000 रुपये. किती आला गुणाकार? 3,000 रुपये. हे काय झालं आपलं व्याज.
3,000 रुपये व्याज होईल. कोणाला? अहमद चाचांना. बघा, अहमद चाचांनी बँकेकडून 25,000 रुपये कर्ज घेतलं होतं आणि 12% व्याजाने एका वर्षानंतर त्यांना बँकेला किती रुपये परत करावे लागतील? तर 25,000 रुपयाचं जे व्याज झालं ते झालं 3,000 रुपये, बरोबर. आणि सुरुवातीला जी रक्कम त्यांनी घेतली होती म्हणजेच मुद्दल, मुद्दल किती होती? 25,000 रुपये आणि व्याज किती आहे? 3,000 रुपये, बरोबर. म्हणून एकूण टोटल रक्कम त्यांना बँकेला परत करावी लागेल ती किती आहे मग? 25,000 आणि 3,000 28,000 रुपये, बरोबर. ही आहे आपली एकूण रक्कम, टोटल रक्कम. समजलं सर्वांना? बघा, चला पुढे पुढचं गणित सोडवूया आपण. चौथं गणित बघा. शेततळे तयार करण्यासाठी किसनरावांनी बँकेकडून रुपये 35,250 दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी घेतले, तर त्यांना वर्ष अखेरीस बँकेस किती रुपये व्याज द्यावे लागेल? बघा, आता या ठिकाणी सरळ सरळ यांनी विचारलं की फक्त व्याज काढायचं आहे आपल्याला, फक्त व्याज किती द्यावे लागेल असा प्रश्न यांनी विचारला आहे, म्हणून आपण फक्त व्याज काढूया, आपल्याला एकूण रक्कम नाही विचारली. चला मग त्याच पद्धतीनं सोडवूया आपण. मुद्दल आहे आपली 35,250. बघा मुद्दल किती आहे आपली? 35,250 गुणिले दर किती आहे बघूया आपण, 6%. किती आहे दर साल दर शेकडा 6 दराने एका वर्षासाठी. बघा, म्हणून या ठिकाणी आपण दर लिहिला आणि या ठिकाणी किती वर्षासाठी आहे म्हणून एका वर्षासाठी. हे आपलं सूत्र, आपला फॉर्म्युला आपण नेहमी लक्षात ठेवायचा आहे आणि छेदामध्ये आपण 100 घेत असतो नेहमी. हे आपलं गणित तयार झालं. आता सोडवायचं आहे आपल्याला. आता 1 0 या 1 शून्यासोबत कट होईल, कारण 2 शून्य नाही आहे म्हणून आपण 2 शून्य कट नाही करू शकत आहे. पुढे आता हा गुणाकार करायचा आपल्याला वरचा. किती राहिले आता? 3525 गुणिले 6. हा गुणाकार आपण करून घेऊया. 3525 गुणिले 6, 6 पंच 30, हातचे आले 3, 6 दोन्ही 12, 12 आणि 3 15, हातचा आला 1, 6 पंच 30, 30 आणि 1 31, 31चा 1, हातचे आले परत 3, 6 त्रिक 18, 18 आणि 3 21. बघा आता हा जो गुणाकार आला आपला वरचा तो किती आला? 21,150 रुपये. या ठिकाणी खाली लिहूया आपण 21,150 रुपये. आणि छेदामध्ये किती राहिले होते आपले भागाकारामध्ये? 10 राहिले होते. खाली किती राहिले होते हे? 10 राहिले होते, बरोबर. आता बघा, सोपं झालं परत आपल्याला सोडवायला. हे शून्य या शून्यासोबत कट होईल, बरोबर. खाली एक राहिला म्हणजे त्या एकची एकच किंमत असते. खाली छेदामध्ये कोणत्याही संख्येच्या जर छेदामध्ये कोणताच अंक नसेल तर त्याच्यामध्ये एक असतो, असं आपण गृहीत धरत असतो. म्हणून आपलं जे उत्तर येईल ते येईल फक्त 2115 रुपये. काय येईल आपलं उत्तर? इथे खाली लिहितो परत, 2115 रुपये. हे काय झालं? व्याज, एका वर्षाचं व्याज. आपल्याला फक्त व्याज विचारलं आहे म्हणून आपण या ठिकाणी व्याज काढलं आहे. जर आपल्याला एकूण रक्कम विचारली असती तर आपण काय केलं असतं? ही जी मुद्दल होती सुरुवातीची 35,250, त्याच्यामध्ये आपण हे व्याज ॲड केलं असतं, प्लस केलं असतं आणि आपल्याला मग एकूण रक्कम मिळाली असती. म्हणून आपल्याला काय विचारलं आहे फक्त की व्याज किती द्यावं लागेल, तर व्याज द्यावं लागेल आपल्याला 2115 रुपये. ठीक आहे, चला तर मग आज आपण चारही गणितं सोडवलेले आहेत. सर्वांनी व्यवस्थित लिहून घ्या, वहीमध्ये समजून घ्या. ठीक आहे, चला धन्यवाद. Thank you, good night.